आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
घ्या ना गाथा पारायण करा ना शिवजयंतीला, आनंद वाटेल, खरी शिवजयंती साजरी होईल. तरुण मुलींचे भाषणं ठेवा, करा त्या पोरींनी भाषणं, त्या पोरींनी सुद्धा भाषणं केले पाहिजे. गॅदरिंगच्या स्टेजवर नाचल्यापेक्षा भाषण करणं चांगलं आहे. 22 वर्षाच्या वयात तुम्ही कंबर हलवत नाचता आणि तुमचे भाऊ टाळ्या वाजवता बसून. हिंदूची पोरगी स्टेजवर नाचावीन, बसलेल्या लोकांनी टाळ्या वाजवाव्या, एवढा खालावेल तुमचा माझा धर्म असं स्वप्नात वाटलं नसेल आपल्या पूर्वजांना. स्वप्नात एक आई परमिशन देते हो एक एक तास नाचण्याची. लाज वाटते लोकांना, काही लोकांना आवडत नाही हे कीर्तनात सांगितलेलं, तुम्हाला नका आवडू देऊ. तो काय म्हणे खरे बोलू, तुम्हाला राग आला तर काय, तुम्ही आमचं काय करणार आहे हो? आमचं ताब्यात काय तुमच्या, आमचं ताब्यात या परमात्म्याच्या आहे. तुम्ही करून एवढंच करणार, आमची तारीख घेणार नाही पुढच्या वर्षी. आमची जिरली आहे फिरून फिरून. 8,250 गाव फिरलो मी 20 वर्षाच्या कालावधीत, 8,250, 16 कीर्तन केले टेलिव्हिजनला. असं काही अपेक्षा नाही राहिली आता की हे मिळवायचं आणि ते मिळवायचंय. आता एकच वाटतं प्रामाणिकपणानं, ही विचित्र परिस्थिती पाहून मुक्ताबाईच्या पाया पडून निघतो आईसाहेब, एक पोरग, एक वारकरी संप्रदायाचं एक लेकरू घडलं पाहिजे दररोज. आणि एक पोरगी हातातला 10:30चा मोबाईल खाली ठेवून तिच्या हातात गाथा ज्ञानेश्वरी आली पाहिजे ही अपेक्षा घेऊन कीर्तनाला आलोय. त्याची गरज आहे. आणि खरंच घ्याल तुम्ही, नक्की घ्याल. माझ्या बहिणी हो, तुमच्या हातात ज्ञानेश्वरी फार सुंदर दिसते आणि ज्ञानोबा आहे तुमच्या हातात आल्यावर जगायची काय चिंता आहे. पोदे बाबा म्हणायचे, एक पुण्याचा मनुष्य म्हटला, बाबा जगायला काय काय नाही लागत. त्यावेळेला बाबा म्हटले, काय लागतं जगायला? एक तर जगायला गाथा लागतो आणि जगायला ज्ञानेश्वरी लागते. जगायला गाथा आणि ज्ञानेश्वरी जवळ असेल तर जगातली कुठलीच गोष्ट माणसाजवळ असली पाहिजे याची उपयुक्तता नाही. घ्या, चुलीजवळ बसा, माईच्या डोळ्यात जाऊ द्या तुमच्या धूळ जरा, ती शिका तिच्याकडून, संस्कार घ्या. माहेरात जोपर्यंत आहात ना पुरी तुम्ही, लय प्रेम उपभोगा त्या माहेरातलं. आईची सेवा करा. थंडीच्या दिवसात वाकून काम करणाऱ्या माईची सेवा करून घ्या. पोरी पुढे नाहीये तुमच्या जीवनात आईची सेवा नाहीये आणि खरी सेवा तुम्हीच करू शकता. माणसाला एक तरी लेक पाहिजे राव. सप्ताहातून 7 दिवस घरी राहून, घरी नसतो ना आपण, बाहेर असतो, जातो. पोरीचं काय माया असते, काय प्रेम असते दारात अनुभवा. तुम्ही घरात पाय टाकता आणि तिला कळतं, तिला धड चालता येत नसलं तरी छमछम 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 तिच्या तोरड्या वाजतात, पळत येते. पोरग विचारतो, बाबा काय आणलं? पोरगी न विचारता फक्त पोटाला चिकटते. ज्यावेळेला एक लेक बापाजवळ येऊन पोटाला चिकटते ना, त्यावेळेला तो बाप सगळ्यात सुखी असतो, समाधानी असतो. जगावेगळं सुख असतं महाराज. ते आम्हालाही लेकर आहे. आमच्या घरात 3 मुली दिल्या.
वेगळं समाधान आहे. त्यामुळे पोरींकडून जी सेवा अपेक्षित असते आईची, वडिलांची, ती करून घ्या. मोबाईलमध्ये नका वेळ घालू. 11 वाजेला मोबाईल नका घेऊ हातात. तुमच्या इज्जतदार भावाला, घरातल्या तरुण भावाला नाही पाहावं वाटत तो मोबाईल हातात 11 वाजेला, नाही पाहावं वाटत. पण खरं सांगतो, ज्ञानेश्वरी जर तुमच्या सकाळी हातात असली आई उठायच्या अगोदर, तर तुमचं लग्न करणारा बाप तिला शाळेत काय येतं हे सांगणार नाही, ती पगार किती कमवते हे सांगणार नाही. छातीवर हात ठोकून सांगतो मी वारकऱ्याचा पोरगा आहे. तुमचा बाप सांगेल आमची लेक लय परमार्थिक आहे हो, ती ज्ञानेश्वरीचं पारायण करते राहो, तुमचं घर आनंदानं सांभाळेल, ती तुमचं घर सांभाळेल याची शाश्वती मला आहे. का मी तिचा बाप आहे म्हणून नाही हो, माझ्या पोरीचा बाप ज्ञानोबा आहे म्हणून, माझी पोरगी ज्ञानेश्वरीचं पारायण करते म्हणून म्हटलं पाहिजे आपल्या बापाला. किती बरं वाटेल त्या बापाला तुमच्या हातात ज्ञानेश्वरी येईल, गाता येईल त्यावेळेला. पोरी स्टेजवर नाचताना त्यावेळेला खरंच नाही पाहावं वाटत, नाही पाहावं वाटत. म्हणून माझ्या कीर्तनातून एवढं तरी घरी न्या की आपल्याला उद्यापासून गाथेचं आणि ज्ञानेश्वरीचं पारायण करायचंच आहे. काय उपकार केले ज्ञानोबारायांनी की ज्ञानेश्वरी मराठीत सांगितली. 56 भाषेचा केलासे गौरव. इतक्या भाषा येत असून सुद्धा ज्ञानेश्वरी करता मराठी निवडावी ज्ञानोबारायांनी. उपकारच आहे महाराष्ट्रीयन माणसावर. तरी तरुण मुली नाही वाचत, नाही वाचत म्हणून तोटे सुद्धा इतके होत आहेत की बऱ्याच मुलींनी स्वतःच्या पद्धतीने विवाह थाटले. आत्महत्या करायची वेळ महाराज इज्जतदार लोकांना, ज्या घरातली पोरगी पडून गेली ना त्या बापाचं जीवन पहा कसं आहे. ते लोक फक्त दिसायला जिवंत आहे हो, नाही तर मेले ते. टोपीतली इज्जत ज्या लोकांनी उपवाशी राहून सांभाळली, पोरीनं थोडीच मिळवली राजीव सेकंदात. लाज नाही वाटली तुम्हाला? त्या बापाची दया नाही आली? कोण विचारेल तिला? मी या नारदाच्या गादीवरती बोलतोय. वारकरी माणसांच्या मुली सुद्धा या पदापर्यंत येत आहे. त्यावेळेला त्या वारकऱ्याला असं वाटतं मी हा जो परमार्थ केला हा कुठे गेला? सख्या बहीण भावाचे लग्न लावणारा कलियुग आहे लागलंय आमच्याजवळ. आता काय सांगा, या नारदाच्या गादीवरून बोलतोय. जे आमच्या गावात घडतंय, आमच्या परिसरात घडतंय, आमच्या घरात घडतंय, ते तुमच्यापर्यंत यायला वेळ नाही लागू शकत. काळजी घ्या, सगळ्या मुलींनी काळजी घेतली पाहिजे. मी ज्या वेळेला तुम्हाला एखादा शिक्षक नाचायला म्हणे स्टेजवर, मी 2 मिनिटात थांबणार आहे, फक्त भाव सांगतो अभंगाचा. ज्या वेळेला एखादा शिक्षक तुम्हाला नाचायला म्हणेल त्यावेळेला तुम्हाला त्याला सांगता आलं पाहिजे, गुरुजी आमची माय पातळ राहून नेसून घरात राहते हो, साडी नेसून घरात राहते. आमचा आजा जर समोर बसलेला असेल तर आमची माय डोक्यावरचा पदर सुद्धा पडू देत नाही गुरुजी, आणि तुम्ही आम्हाला कंबर हलवायला शिकवता गुरुजी. तुमची पोरगी नाचवाल का हो गुरुजी स्टेजवर? हां, तुमच्या पोराला वाजवायला लावलो टाळी.
तमाशातली बाई स्टेजवरती नाचून लोकांचं मनोरंजन करू शकते, मी नाही नाचणार. मला सांगायचं असेल तर छत्रपती शिवराय सांगेल, सांगायचं असेल तर शंभूराजा सांगेल, सांगायचं असेल अहिल्याबाई होळकर सांगेल, सांगायचं असेल सावित्रीबाई फुले सांगेल, सांगायचं असेल ना मला तो 16व्या वर्षात साडी नेसणारी प्रतिभाताई पाटील या देशाची राष्ट्रपती झाली, पण डोक्यावरती साडी नेसली, डोक्यावरती पदर घेऊन बराक ओबामांच्या अमेरिकेत गेली. त्या प्रतिभाताईची लेक आहे गुरुजी. इज्जतदार बापाची पोरगी कधी स्टेजवरती नाचत नाही हो. मी त्या स्वाभिमानी बापाची लेक आहे म्हणा, काय लाज वाटते तुम्हाला म्हणायची. गौरव वाटेल आम्हाला तुमचा, आनंद वाटेल. असं म्हणून जगा तुम्ही माहेरात. आणि खूप रडा माहेर सोडताना. तुम्ही रडलात ना तितका तुमचा प्रपंच सुखाचा होईल. जी पोरगी माहेरातून रडत जाते ती आयुष्यभर आनंदी राहते. पण पुढचं वाक्य बोलतो त्याला शाप समजा, तुम्हाला वाटेल ते समजा. जी मुलगी माय बापाला रडून स्वतःच्या विचारानं विवाह थाटते त्या आयुष्यात कधीच सुखी राहत नाही. हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, त्रिकालबाधित सत्य आहे, एका वारकऱ्याचं ब्रीद आहे. माय बापाचा आशीर्वाद असू दे, देवाचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला कामाला पडणार नाही. आई वडीलच देवासारखे, पिता स्वयंमेव नारायण, माता प्रत्यक्ष लक्ष्मी आपण. पण आई वडिलांचा शाप घेऊन जर जगाल, देवाचा आशीर्वाद मिळू द्या, तुमचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण विसावा परमात्मा ज्या लोकांनी समजला, जीवन समर्पित ज्या लोकांनी परमेश्वराला केलं, त्यांच्याकरता आपण चांगलं जगलंच पाहिजे, हेच मला सांगायचं आहे. दत्तंतर्बाय आहे दत्ता विन काही नोहे. जगामध्ये चांगलं जगणं हाही परमार्थच आहे, आत चांगलं स्वच्छ असणं हाही परमार्थच आहे. आपण काय करतो, काय वागतो, हे सगळी परमात्म्याच्याच दृष्टीपथात येणारी निदर्शनं आहेत, गोष्टी आहेत. म्हणून आपण एक लक्षात घ्यावं, बाहेरही तो आहे, आतही तो आहे, तोच आमचा जर विसावा असेल तर दत्ताविन काही नव्हे. काय आहे त्याच्याशिवाय? अर्थात परमात्म्याशिवाय या जगात काय जगणं आहे? जगणंच परमात्मा सोडून असू शकत नाही. जगात आनंदही त्याच्याच रूपाने आहे आणि जगात आलेलं दुःख काढून घेण्याची ताकद सुद्धा त्याच्याच रूपाने येते. दत्तजनी दत्तवणी दत्तरूप हे अवनी जनिवनी अवघा देव. काय कुठे नाही तो हरिव्यापक सर्वत्र समाना, सर्वाघटी राम सर्वाभूती पायक वासुदेव. पुसोनिया ठाव
पुसोनिया ठाव
सर्वाभूती पाय दत्तजनी दत्तवनी दत्त रूप हे अवनी. सगळ्यात महत्वाचं नाथ बाबा बोलतात, जर त्या परमात्म्याच्या चरणावर हे दृष्टी नाही म्हटलं, वृत्ती ही तिकडून मिटावी. कुठून? वृत्ती ही निवृत्ती झाली. जन आता काहीच तिला दिसत नाही, ती साधक आंधळी झाली किंवा मुक्त आंधळी झाली. मग कुठं जावी ती वृत्ती? त्या वृत्तीचा विषय व्हावा परमात्मा. दत्तरूपी लीन वृत्ती एका जनार्दनी विश्रांती. पहिला विसावा आणि शेवट विश्रांती. विराम केला अभंगाचा. विसावा तो आहे आणि विसाव्या जवळ गेलो की विश्रांती आहे. मग विश्रांती कुठे आहे? विश्रांती त्रिदेवांजवळ आहे. मग त्रिदेवाची आई कोण आहे? अनुसया आहे. आणि संत वाङ्मयामध्ये मुक्ताबाई आहे. विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, सुखाचा निदान तो माझा सोपान. विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, ओ विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई, सुखाचा निदान सुखाचा निदान तो माझा सोपान, विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई. अर्थात विश्रांतीचं स्थान असणाऱ्या मुक्ताबाई आपल्याला तिथपर्यंत नेतील. मुक्ताबाई म्हणजे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, जीवनाची पूर्ण अवस्था म्हणजे मुक्ताबाई. या त्रिदेवांची ती जननी आहे, तिथपर्यंत आपल्याला पोचवेल यात मला काही शंका नाही. दत्तरूपी लीन वृत्ती एका जनार्दनी विश्रांती, दत्तंतर बाह्य आहे दत्ताविन काही नोये. झालेली सेवा श्रीमंत श्री मुक्ताबाईच्या चरणावर समर्पित करतो. वाणीला विराम देतो. हरिभक्त परायण विशाल महाराज खोले पाटील यूट्यूबला सर्च करा. अनेक पालखी सोहळ्यातल्या मुलाखती, चाली, कीर्तनातले मुद्दे, कीर्तनं यूट्यूबला आहेत. झी टॉकीची मनमंदिराची कीर्तनं आहेत, कलर्स मराठीची कीर्तनं ऊट नावाच्या ॲप्सला आहेत. पूर्ण भागवताची कथा सुद्धा यूट्यूबला आहे. आपण ऐका, वाचा, पहा. परिसरामध्ये अनेकदा येणं घडतं, पण या कोरोनाच्या कालावधीमध्ये मी खूप दिवसांनी या मराठवाड्यात म्हणजे या परिसरात गणपती बाप्पाच्या आलो आणि फार समाधानही वाटलं. आमचे मुरलीधर महाराज, विठ्ठल बाबा शिरसाट, विठ्ठल भाऊंची भेट नेहमी धावड्याला होते. प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. येईपर्यंत त्यांना माझ्यावर अजिबात विश्वास नव्हता की हा येईल की नाही येईल, कारण मी एकदा त्यांना दांडी मारली आहे. कुठं मारली आहे ते कोणतं गाव होतं विठ्ठल बा?
गावच त्यांचं, तुमच्या गावात मग काय हरकत आहे राव, आपलं गाव आहे ते, ठीक आहे नाही. पण मला खरंच त्यावेळेला जमलं नाही, त्यांची क्षमा मागतो. पण विठ्ठल महाराजांनी परत एकदा इकडे आम्हाला बोलवलं. ही सगळी गायक वादक मंडळी, गाडेकर महाराज, सगळ्याच मंडळींबद्दल प्रेमभावना समर्पित करतो. आपलं किती तारखेपासून आहे ते मुरलीधर महाराज? 8/2 पासून मुक्ताबाई चरित्र राजूरला आहे. शक्य असलं तर नक्की या. वा वा, मग तर तिकिटावर ठेवलं पाहिजे तिथं. सगळे असतात म्हटल्यावर गर्दी जास्त होईल. तिकीट नाही बरं का, फुकट आहे, फुकट आहे. या देव घ्या फुका, देव घ्या फुका. मुक्ताबाईचं चरित्र आहे, सगळ्यांनी आलं पाहिजे अशी विनंती करतो. आणि मुक्ताबाईचं भजन करून सेवेला विराम देतो. सगळ्यांनी टाळी वाजवायची. मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई,
सब एक साथ, सब एक साथ. आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई,
संत मुक्ताबाई,
संत मुक्ताबाई,
जगन्माता मुक्ताबाई,
जगन्माता मुक्ताबाई,
योगमाया मुक्ताबाई,
योगमाया मुक्ताबाई,
माझी आई मुक्ताबाई,
माझी आई मुक्ताबाई,
जगत्रय जननी मुक्ताबाई,
जगत्रय जननी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
कृपा सम्राज्ञी मुक्ताबाई,
कृपा सम्राज्ञी मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई,
ऐसा ठाव द्या बापा,
ऐसा ठाव द्या बापा,
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती
मुक्ताबाई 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 मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई.
श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री आदिशक्ती मुक्ता ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.